राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर निवे येथे मोलमजुरी करणाऱ्या इसमाचा पावसामुळे विद्युत प्रवाहित भिजलेल्या लोखंडी ग्रिलला स्पर्श झाल्याने मृत्यू. पोलादपूर तालुक्यातील कापडे ग्रामपंचायत हद्दीतील भवानवाडी येथील रहिवासी मोलमजुरी करणारे भागवत तुळशीराम सपकाळ निवेगाव येथे मोलमजुरीचे काम करत असताना सदर बांधकाम चाललेल्या घराच्या लोखंडी ग्रिलला हात लागला असता सदर ग्रिल वाटपाचा भाग पावसाने भिजल्यामुळे व त्या ठिकाणी विद्युत प्रवाह असल्यामुळे शॉक लागून पडले व उपचारासाठी पोलादपूर रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे गरीब परिवाराचा आधार गेला. या गोष्टीची सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सदर प्रकरणाचा गुन्हा पोलादपूर पोलीस ठाणे या ठिकाणी नोंद झाला असून सदर प्रकरणाचा तपास सहाय्यक फौजदार जागडे हे सह पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.